नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि सुंदर दिसत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण एक मोटिवेशनल स्टोरी घेऊन येत असतो. तर आज अशीच एक मोटिवेशनल स्टोरी मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. कारण गेल्या काही दिवसामध्ये मी स्वतःच्या तब्येतीविषयी, वेट लॉसविषयी जे व्हिडिओ बनवले त्याच्याच संदर्भात हा व्हिडिओ आहे की आपण जे रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जीवन जगत असतो तर स्वतःकडे दुर्लक्ष करतो, परंतु आपण जर आपल्या स्वतःची काळजी घेतली आणि त्याबरोबर जर आपण ध्यान केलं, चिंतन केलं, योगा केला तर निश्चितच आपलं जीवन काय आहे तर सुखी आणि समाधानी आणि स्ट्रेस जो आपल्यामध्ये आहे तो निश्चितच कमी होईल. तर कुणी सुंदर म्हटलं आहे की प्रार्थनेमध्ये भगवान आपलं ऐकत असतात, प्रार्थनेमध्ये भगवंत आपलं ऐकत असतात आणि ध्यानामध्ये आपण भगवंताचं ऐकत असतो. म्हणून ध्यान करणं, मेडिटेशन करणं खूप आवश्यक आहे. तर मग अशीच ही गोष्ट आहे की ध्यानाची जी ताकद आहे की आपण जे ध्यान करतो त्या ध्यानामुळे आपल्या आयुष्यात खूप सारा बदल होत असतो. तर दोन मित्र असतात आणि ते दोन मित्र काय करतात तर एक पैज लावतात. पैज लावतात की एका वर्षासाठी ती पैज असते आणि एका जणाने एका रूममध्ये एका वर्षासाठी बंद राहायचं, म्हणजे त्या रूमच्या बाहेर यायचं नाही. तर काय करायचं, ना मोबाईल ना टी व्ही ना कोणतंही जे मीडियाचं साधन आहे जे आपण मनोरंजनासाठी वा वापरतो ते कुठलंही साधन आपल्याला तिथे मिळणार नाही. फक्त दोन वेळचं जेवण आणि आपल्याला जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्याच तिथे मिळणार होत्या, परंतु त्या व्यक्तीला त्या रूमच्या बाहेर अजिबात निघायचं नाही अशी त्यांची त्या दोन मित्रांची पैज असते. मग एकाने ठरवलं की ती पैज जी आहे ती फॉलो करायची. जर ज्याने ती पैज तोडली, जो पैज स्वीकारणार आहे तो जर रूमच्या बाहेर आला तर त्या बाहेरच्याला त्याने दहा लाख रुपये द्यायचे आणि याने जर पैज पूर्ण केली तर त्या बाहेरच्याने त्या मधल्या व्यक्तीला दहा लाख रुपये द्यायचे, अशी त्यांची ती पैज ठरली. दहा पंधरा दिवस त्याने असे तसे घालवले, कारण आपल्याला खूप सवय असते मोबाईल बघणं, टी व्ही बघणं, इकडे तिकडे फिरणं, याच्या त्याच्यासोबत चर्चा करणं. त्यामुळे काय होतं की आपण एकटं राहू शकत नाही. मग दहा पंधरा दिवस असे तसे त्या मित्राने घालवले, परंतु नंतर त्याला थोडंसं फ्रस्ट्रेशन आलं, त्याला टेन्शन येऊ लागलं, तो ओरडू लागला, तो स्वतःशीच बोलू लागला. मग आतल्या आत त्याला त्याचा त्रास होऊ लागला, तो त्याचा स्ट्रेस घेऊ लागला. खूप वेळा वाटायचं की जावं आणि बेलचं बटन दाबावं आणि बाहेर निघावं, परंतु त्याच्या मनात पुन्हा विचार यायचा की दहा लाख रुपये जर आपण पैस तोडली तर आपल्याला जे दहा लाख मिळणार आहे ते मिळणार तर नाहीच, परंतु आपल्याला दहा लाख रुपये आपल्या मित्राला द्यावं लागतील. या विचाराने तो काय करायचा, एका जागेवर बसायचा आणि आपल्या स्वतःशीच विचार करायचा. असं करत करत त्याला त्या एकटेपणाची सवय होऊ लागली आणि तो त्या एकटेपणाला अनुभवायला लागला. त्याला स्वतःची जी स्वतःमधली जी शांती आहे ती कळू लागली आणि डोळे बंद करून तो ध्यान करू लागला. तर ध्यान केल्यानंतर त्याला त्याच्या जीवनाचा जो अर्थ आहे तो समजायला लागला. ज्या त्या दिवशी ज्या दिवशी त्याने ध्यान केलं, स्वतःच्या जीवनाचा त्याला अर्थ समजायला सुरुवात झाली, त्या दिवशी त्याला असं वाटलं की आपण ही जी पैज लावली ती चांगलीच आहे, यामध्ये मी स्वतःला ओळखू शकतो, स्वतःला जाणू शकतो, स्वतःला परखू शकतो. आता तो चिडचिड करत नव्हता, चिंता करत नव्हता. जेव्हाही त्याला वाटायचं की मला त्रास होतोय त्या आत राहण्याचा, तर तो काय करायचा की ध्यान लावायचा. आणि असं करत करत एक वर्ष निघून गेलं. एक वर्ष संपायला फक्त दोन दिवस बाकी होते. बाहेरच्या मित्राला वाटू लागलं की याने पैज पूर्ण केली आणि आपण याला दहा लाख रुपये कुठून देणार, म्हणून त्या मित्राने ठरवलं की त्या आतल्या मित्राला संपवायचं आणि तो त्याला मारण्यासाठी त्या रूमकडे येऊ लागला. परंतु आपण जर त्याला मारलं तर आपले दहा लाख रुपये देण्याचेही वाचतील. परंतु जो आतला मित्र होता तो ध्यानात मग्न होत होता. त्याने स्वतःचा विचार केला आणि त्याने एक दिवस आधी एक चिठ्ठी लिहून ठेवली आणि तो त्या रूमच्या बाहेर निघाला. निघाल्यानंतर त्याची पैज तुटली होती, परंतु तो तिथून निघून गेला. जेव्हा तो मित्र त्याला मारण्यासाठी त्या जागेवर आला तेव्हा त्याने बघितलं तर दरवाजा उघडा आहे आणि मित्र त्या रूममध्ये नाही. त्याला आनंद झाला की याची पैज तुटली, परंतु तिथे एक चिठ्ठी लिहिली होती आणि त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं की मी जेव्हा आत स्वतःला स्वतःला अनुभवत होतो, स्वतःचाच विचार करत होतो, स्वतः ध्यान लावत होतो, तेव्हा मला एक असीम शांती जी आहे ती मिळाली आणि जी मला कुठेच मिळू शकत नव्हती ती मला तुझ्यामुळे मिळाली. म्हणून मी माझी ही पैज तोडत आहे आणि तू मला दहा लाख रुपये देऊ नकोस, मीच तुला दहा लाख रुपये देईल, कारण दहा लाख रुपये देऊन सुद्धा मला ही शांती कुठेच मिळाली नसती. अशी ही पैज दोन मित्रांमध्ये लागली होती, परंतु त्या पैजेचा त्या मित्राने खूप सदुपयोग करून घेतला. तसंच मी माझ्या प्रत्येक मैत्रिणींना सांगेल की स्वतः स्वतःला स्वतः थोडासा अनुभवत जा, ध्यान करत जा, योगा करत जा आणि स्वतःची काळजी घेत जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. सर्वांना गोष्ट कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.